पूज्य साने गुरुजी पतपेढीच्या निवडणुकीच्या प्रचाराला श्री माऊली जय गजानन पॅनलच्या उमेदवारांनी जोरदार सुरुवात केली असून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. अमळनेरसह पारोळा तालुक्यातील सभासदांच्या भेटी घेऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्व उमेदवारांनी दोन्ही तालुके पिंजून काढले आहेत. आज त्यांनी धार, मारवड, नीम, कळमसरे, डांगरी, करणखेडे, अंमळगाव या ठिकाणी माध्यमिक विद्यालयात जाऊन भेटी घेतल्या. तर निंभोरा व ताडेपुरा या आश्रमशाळेत जाऊन सभासदांचे आशीर्वाद घेतले. या ठिकाणी या भेटीदरम्यान अनेक सभासदांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की श्री माऊली व जय गजानन पॅनलचे उमेदवार हे सर्व अभ्यासू, पतसंस्थेची जाण असणारे उमेदवार आहेत. इतकेच नाही तर दैनंदिन जीवनात सुखदुःखात उभे राहणारे हे लोक आहेत. म्हणून आज आपण सर्व सभासदांनी त्यांच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे आणि या श्री माऊली जय गजानन पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून या सर्व निष्कलंक अशा उमेदवारांना आपण पतसंस्था सांभाळण्यासाठी पाठवणे खूप गरजेचे आहे. पतसंस्थेचा कारभार व आर्थिक व्यवहार पारदर्शक हवा असेल तर श्री माऊली जय गजानन पॅनलचे सर्व उमेदवार निवडून त्या ठिकाणी जाणे आवश्यक आहे, असे मनोगत प्रचारादरम्यान.